नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर ज्या ठिकाणी आपण D M E R pharmacistसाठी तांत्रिक क्वेश्चन या ठिकाणी घेत आहोत. सो आपले भाग जे आहेत ते जवळपास चोवीस भाग अपलोड झालेले आहेत. सो आजचा जो आहे तो भाग माझ्या मते पंचवीस का सव्वीस चालू आहे. सो जे अगोदरचे भाग वगैरे पाहिले नसतील पाहून घ्या. आणि सहा सप्टेंबर रोजी आपण पहिला भाग याचा पाहिला आहे, त्याचाच आज सेकंड भाग आपण कंप्लीट करणार आहोत. ज्या ठिकाणी आपण एक पंचावन्न प्रश्न घेतलेले होते आणि छप्पनावा तुमच्यासाठी कमेंटसाठी सोडला होता. तर तीच सिरीज आपण या ठिकाणी कंटिन्यू करणार आहोत. सो नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि काही डाऊट असतील नक्की कमेंट करून द्या. आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे काय, वेळ फार कमी आहे. सो या कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त तुमचा अभ्यास कसा कव्हर होईल याकडे भर द्या. सो जास्तीत जास्त अभ्यास जो आहे टेक्निकल नॉन टेक्निकलचे, सो काही असे रिपीटेड क्वेश्चन वगैरे आहेत टेक्निकल नॉन टेक्निकलचे जे माझ्याकडे पी डी एफ स्वरूपामध्ये आहेत. सो ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करून द्या. आणि जे काही भाग वगैरे झालेत त्या भागांची पी डी एफ जी आहे ती तुम्हाला संध्याकाळी मिळून जाईल आत्तापर्यंत पर्यंत. ओके, सो कॉन्टॅक्ट एकदा करून द्या ज्यांनी ज्यांनी स्टडी मटेरियलची बॅच वगैरे जॉईन केली आहे त्यांनी. ओके, हां चला पाहूयात पहिला प्रश्न किंवा सत्तावन्नपासून सुरू करूयात सरळ ॲज it is G series आहे ती कंटिन्यू. तर बघा काय दिले की कॅन्सर केमोथेरपीमध्ये वापरलं जाणारं अँटीमेटाबोलाइट औषध कुठलं, अँटीमेटाबोलाइट ना, तर याच्यामध्ये जे अँटीमेटाबोलाइट औषध वापरलं जातं कॅन्सर केमोथेरपीमध्ये तर त्याचं जे काही नाव वगैरे आहे कुठलं या ठिकाणी हे मेथो टेक ट्रेक्सेट ना, हां ते त्याच्यामध्ये यूज केलं जातं. ओके, विनिस्क्रिटिन वगैरे ते कर्करोधी म्हणजेच कॅन्सर विरोधी जे आहे ते वापरले जाणारे औषधं वगैरे हे आपण पाहिलं आहे त्यांच्याबद्दल. परत गाऊटच्या उपचारामध्ये खालीलपैकी कुठलं औषध वगैरे वापरलं जातं, तर ज्यांना कोणाला गाऊट गाऊट जो आहे त्याच्यासाठी कुठला वापरला जातो, तर त्याच्यासाठी युजफुल असणारा जे आहे ते ॲलोप्युरिनॉल जे आहे ते औषध यूज केलं जातं. त्यानंतर खालीलपैकी कुठलं औषध कार्डियाक ग्लायकोसाईड आहे, कार्डियाक ग्लायकोसाईड. ओके, तर हे जर बघितलं तर याच्यामध्ये डिझॉक्सिन जे आहे ते त्याच्यामध्ये वळतं. त्यानंतर अस्थिर तेल असलेलं आहे. बघा प्रश्न कशा पद्धतीने आहेत, सो अशा पद्धतीचे करा, लवंग, क्लव. त्यानंतर खालीलपैकी कोणते हार्मोन पृष्ठ पिट्युटरी पिट्युटरी ग्रंथी स्त्रवते, तर याच्यामध्ये जर बघितलं जे पिट्युटरी मार्फत सोडलं जाणारं हार्मोन आहे तर ते वासोप्रेसिन नावाचं जे आहे ते त्या ठिकाणी स्त्रवलं जातं, ते प्रोड्यूस करते वगैरे, निर्माण वगैरे करते. त्यानंतर उष्णता संवेदनशील पदार्थाचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी कुठली पद्धत वापरली जाते, उष्णता संवेदनशील. ओके, हां तर याच्यासाठी जी काही पद्धत वापरली जाणारी आहे ती म्हणजे गाळणी पद्धत, फिल्टरेशन पद्धत त्या ठिकाणी यूज करतात. त्यानंतर कमी विद्राव्य औषध विद्राव्यता वाढविण्यासाठी कुठली पद्धत वापरली जाते? तर जे काही ज्या औषधांचं कमी विद्राव्य असतं त्यांची विद्राव्यता वाढविण्यासाठी जी आहे ती यूज करण्यात येणारी पद्धत जी आहे ती कुठली? हे सगळे येतात त्याच्यामध्ये. हां, हे सुद्धा आहे, हे सुद्धा आहे, म्हणजे वरील सर्व आहेत. ओके, हां, परत बघा याच्यामध्ये फा फार्म्युलेशनमध्ये संरक्षण खालीलपैकी कोणता वापरला जातो किंवा याच्यामध्ये फार्मा स्युटिकल फार्म्युलेशन्समध्ये संरक्षण म्हणून. ओके, तर याच्यामध्ये जे संरक्षक म्हणून वापरलं जाणारं जे आहे ते मेथिल पॅराबेन जे आहे ते यूज केलं जातं. परत खालीलपैकी कोणतं श्वसनाद्वारे दिलं जाणारं भूल औषध आहे? ॲनेस्थेटिक इनहिलेशन. ओके, हां, तर याच्यामध्ये वळणारं जे काही औषध आहे ते जवळपास हॅलोथेन जे आहे ते तुम्हाला श्वसनाद्वारे दिलं जाणारं भूल औषध आहे. ओके, हां, ॲनेस्थेटिक ज्याला आपण म्हणतो. त्यानंतर खालीलपैकी कोणतं संयुग ऑस्मेटिक रेचक म्हणून वापरलं जातं? ऑस्मेटिक रेचक म्हणून वापरलं जाणारं जे संयुग आहे कुठलं? लॅक्टुलोज जे आहे ते यूज केलं जातं. त्यानंतर गोळ्यांचे कोटिंग करण्यासाठी कोणती पद्धत वगैरे वापरली जाते? तर याचं जे काही कोटिंग वगैरे आहे तर ती करण्यात येणारी जी पद्धत आहे ती सगळीच फिल्म कोटिंग, साखरेचे कोटिंग, कंप्रेशन कोटिंग हे सगळे त्याच्यामध्ये येतात. ओके, हां, परत काय दिले की खालीलपैकी कोणतं औषध ज्वरनाशक म्हणून वापरलं जातं? ज्वरनाशक विचारले. सो ज्वरनाशक असणारं जे औषधं आहेत ते याच्यामध्ये आयबुप्रोनसुद्धा येतं, ॲस्पिरिन येतं, पॅरासिटामॉल, म्हणजेच हे वरीलपैकी सर्व जे आहेत त्याच्यामध्ये येतात. सो हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या. परत औषधांचं जैव परिवर्तन खालीलपैकी कुठं होतं? Bio transformation. Okay, जर जे आहे ते स्पेशली करून कोणत्या ठिकाणी होतं? हां, याचं सोपं आहे, यकृतमध्ये त्या ठिकाणी होत असतं. त्यानंतर खालीलपैकी कोणता डोसेस फॉर्मचा प्रकार नाही म्हटलंय, प्रकार नाही म्हटलंय तर लक्षात ठेवा डोसेस फॉर्मचा प्रकार नसलेला हा कुठला आहे? तर बघा याच्यामध्ये जे स्पेक्ट्रोफोटोमीटर जे आहे त्याच्यामध्ये डोसेसचा फॉर्म याच्यामध्ये नाही आहे, बाकीचे सगळे आहेत. ओके, हां, परत काय दिले की खालीलपैकी कोणतं औषध तोंडी सक्रिय अँटीकोॲग्युलंट आहे? ओके, तर याच्यामध्ये वळणारं किंवा तोंडी सक्रिय अँटीकोॲग्युलंट असलेलं औषध जे आहे किंवा ड्रग जे आहे ते वॉरफरिन त्या ठिकाणी आहे ऑप्शनमध्ये. परत सल्फोनामाइड्सची कार्यपद्धती खालीलपैकी कोणती आहे? तर सल्फोनामाइड्सची जी काही कार्यपद्धती आहे ते स्पेशली कशा पद्धतीनं करतं? तर हे जर बघितलं तर याच्यामध्ये फॉलिक आम्ल संश्लेषणाचं दमन त्या ठिकाणी होतं. ओके, हां, परत कॅफिनचा नैसर्गिक स्रोत खालीलपैकी कुठला? तर कॅफिन तुम्हाला जास्त प्रमाणात कशापासून वगैरे मिळतं किंवा एक नैसर्गिक स्रोत जर बघितलं तर याच्यामध्ये कोकामध्ये सुद्धा असतं, कॉफी, चहामध्ये, म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं.
तर हे सगळ्यामध्ये कॅफिनचं प्रमाण त्या ठिकाणी असतं. ओके, हां, तर लक्षात ठेवा, अशाच पद्धतीचे तुम्हाला परीक्षेला विचारले जातील या टाईपचे किंवा यातले असे प्रश्न येतील. हे माझ्या पी डी एफमधले प्रश्न आहेत. सो काही या ठिकाणी घेतलेले आहेत, काही नवीन ॲड केलेले आहेत. सो या ज्या पी डी एफ आहेत त्या फक्त डी एम ई आरलाच उपयोगी पडत नसून महाराष्ट्रातल्या तुम्हाला ऑल ओव्हर सरळ सेवेमध्ये अर्ज जर केला असेल pharmacist या पदासाठी, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल, ते सर्व तुम्हाला एकत्रित उपयोगी पडतील. परत परत सांगतोय, त्यामुळं आत्ता कॉन्टॅक्ट करून द्या आणि जे काही परत परत पुढं अपडेट वगैरे होतील त्या सगळ्यांच्या पी डी एफसुद्धा तुम्हाला मिळत जातील. सो विनंती आहे, जेवढं लवकर होईल तेवढं लवकर कॉन्टॅक्ट करून द्या, कारण का त्याच्यामध्ये परत अजून प्राईज वगैरे वाढत जाईल, त्यामुळे जेवढं लवकर होईल तेवढं जॉईन करून घ्या. परत चौऱ्याहत्तरावा, तर खालीलपैकी कोणतं औषध निवडक serotonin reuptake inhibitor S S R I आहे? तर याच्यामध्ये असलेलं जे काही एस एस आर जे आहे ते कुठलं औषध येतं? तर फ्लुऑक्सिटीन जे आहे ते त्याच्यामध्ये वळतं, एस एस आर आय हे इनहिबिटर वगैरे आहे. परत खालीलपैकी कोणतं जीवनसत्व पाण्यात विद्राव्य आहे किंवा जे काही सोलेबल विटॅमिन आहे तर पाण्यामध्ये विरघळणारं वगैरे, तर ते जर बघितलं तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व जे आहे ते पाण्यात विद्राव्य आहे. त्यानंतर उच्च रक्तदाबात खालीलपैकी कुठलं औषध वापरलं जात नाही असा प्रश्न आहे. वापरलं जात नाही आहे अशा पद्धतीनं विचारलं आहे. सो याच्यामध्ये जर बघितलं तर लेवोथायरॉक्सिन जे आहे ते त्याच्यामध्ये उच्च दाबामध्ये वापरलं जात नाही. त्यानंतर खालीलपैकी कोणतं औषध अल्काईल लेटिंग एजंट आहे? अल्कायलेटिंग एजंट, ओके. तर याच्यामध्ये जे एजंट आहे अल्कायलेटिंग, तर ते जर बघितलं तर पाहून घ्या, हे सायक्लोफॉस्फामाइड जे आहे ते त्याच्यामध्ये येतं. त्यानंतर औषध प्रशासनाच्या कोणत्या मार्गाने बायो अवेलेबिलिटी हंड्रेड टक्के असते? तर जी काही बायो अवेलेबिलिटी हंड्रेड टक्के आहे ती स्पेशली करून तुमच्या इंट्रानर्वस किंवा जे काही शिरेमध्ये दिलं जातं त्याची बायो अवेलेबिलिटी हंड्रेड पर्सेंट असते. ओके, हां. खालीलपैकी कोणते औषध ॲमिनोग्लायकोसाईड प्रतिजैविक आहे? माझ्या मते काही प्रश्न रिपीट होतील, काळजी नका करू, हे सगळं परीक्षेला रिपीट रिपीट होणारे हे प्रश्न आहेत. जेटामायसिन जे आहे ते ॲमिनोग्लायसाईडचं अँटीबायोटिक किंवा प्रतिजैविक त्याच्यामध्ये आहे. परत काय दिले की टाईप फर्स्ट अतिसंवेदनशीलता अभिक्रियेचं वैशिष्ट्यपूर्ण लक्षण कोणतं आहे? तर याच्यामध्ये जी असंवेदनशीलता अभिक्रिया असते त्याचं वैशिष्ट्यपूर्ण लक्षण असलेलं हे I G E प्रतिपिंडाद्वारे नियंत्रित केलं जातं. त्यानंतर खालीलपैकी कोणतं औषध ऑस्मेटिक मूत्रल म्हणून वापरलं जातं? तर याच्यामध्ये जे काही ऑस्मेटिक मूत्रल म्हणून मॅनिटोल नावाचं जे औषध आहे त्या ठिकाणी यूज केलं जातं. त्यानंतर खालीलपैकी कोणता अपरिवर्तनीय कोलेस्टेरेज इनहिबिटर आहे. ओके, कोलिनेस्टरेज, ओके, कोलिनेस्टरेज ना, हां, कोलिनेस्टरेज इनहिबिटर जर बघितलं तर याच्यामध्ये जे आहे तर लक्षात ठेवा, याच्यामध्ये जे आयसोफ्लोरोफेट जे आहे ते त्याच्यामध्ये येतं. आलं लक्षात? हां. त्यानंतर परत अनुपस्थिती किंवा अब्सेन्स झटक्यांच्या उपचारांसाठी खालीलपैकी कोणतं औषध प्राधान्यानं वापरलं जातं किंवा which of the which one of the following is a preferred drug for the treatment of absence seizures. Okay, हां, तर याच्यामध्ये जर बघितलं तर स्पेशली करून यूज केलं जाणारं औषध जे आहे ते कुठलं आहे याच्यामध्ये? हां, एथोक्सिमाइड. ओके, एथोसक्सिमाइड. हां, त्यानंतर खालीलपैकी कोणतं औषध तिसऱ्या पिढीचं सेफलारोस्पोरिन आहे? हा प्रश्नसुद्धा झाला आहे आपला. ओके, हा प्रश्न खूप सारे झालेत, ते नोट डाऊन करून घ्या. आणि परत परत सांगतोय, अशाच पद्धतीच्या पी डी एफ आहेत, पेड आहेत, कॉन्टॅक्ट करून द्या. जेवढं जास्त होईल तेवढं कव्हर करण्याचा प्रयत्न करा. परीक्षेला फार कमी कालावधी उरला आहे. या कमी कालावधीमध्ये जेवढे जास्तीत जास्त कव्हर करण्यावर भर देताल तेवढं तुम्हाला उपयोगी पडेल. ओके, हां, तर पेड आहेत बट परवडेल अशी फी आहे, एक वेळा कॉन्टॅक्ट करा. त्यानंतर कार्टिकोस्टे स्टेरॉइडच्या दीर्घकालीन उपचारामुळे खालीलपैकी कोणता दुष्परिणाम होतो? तर याच्या दीर्घकालीन उपचारामुळे जे आहे ते दुष्परिणाम कुठल्या पद्धतीचा होतो? तर तुम्हाला हाडांची ठिसूळता त्या ठिकाणी जाणून येते. त्यानंतर खालीलपैकी कोणतं नैसर्गिक पेनिसिलिन, हा प्रश्न झाला आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणता जठरांत्राचा माग भाग नाही म्हटले. ओके, माझ्या मते हा प्रश्न झाला आहे, बट त्या ठिकाणी ऑप्शन वेगवेगळे होते ना, तरीही असू द्या. याचं जर बघितलं तर पेनिसिलिन जी आहे ती नैसर्गिक पेनिसिलिन आहे किंवा ते त्याच्यामध्ये वळतं. ओके, हां, त्यानंतर खालीलपैकी कोणता भाग जठरांत्राचा भाग नाही आहे, हा सोडून द्या. त्यासोबत पाण्यात विद्राव्य रिपीट झाला आहे. हां, इन्सुलिनबद्दल खालीलपैकी कोणतं विधान खरं आहे अशा पद्धतीनं विचारलं आहे. तर इन्सुलिनबद्दल असलेलं या ठिकाणी खरं विधान जर बघितलं तर ते पेशीमध्ये ग्लुकोजचं श्वसन काय करतं, वाढविण्याचं काम करत असतं. हे त्याचं नॉर्मल एक व्यवस्थित असलेलं विधान आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणतं औषध बीटा लॅक्टम प्रतिजैविक आहे? बीटा लॅक्टम प्रतिजैविक म्हटले, सो याच्यामध्ये असलेलं जे काही बीटा लॅक्टम आहे तर पेनिसिलिन जे आहे ते त्याच्यामध्ये वळतं. बाकी शेवटचा प्रश्न आजच्या सिरीजचा, हां, कारण का एका सिरीजमध्ये सगळे प्रश्न घेतले तर खूप लांब होईल, त्यामुळे याचं उत्तर काय करून द्या, कमेंट करून द्या. आणि बाकीची जी काही राहिलेली क्वेश्चन्स आहेत म्हणजे ऑलमोस्ट एकशे छत्तीस एकशे छत्तीस का एकशे चाळीस क्वेश्चन आहेत ते आपण पुढच्या सिरीजमध्ये कवर करूयात. आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि फार कमी वेळ उरला आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं, एम सी क्यू सोडवा, वाचा. ओके, सोडवण्याच्या नादामध्ये तुमचा अभ्यास फार कमी पडेल, त्यामुळे एम सी क्यू फक्त नॉन टेक्निकलची सोडवा, नॉन तांत्रिकची.
कुठली जर बघितलं तर मॅथ आणि रिझनिंगची सोडवा, त्यावर थोडं फोकस करा. बाकीचे जेवढं जास्त होईल तेवढं वाचा आणि जे टॉपिक तुमचे क्लिअर झालेले नाही आहेत ते सगळं टॉपिक क्लिअर करा. आत्ताही सांगतोय, वेळ बराच आहे, कवर होऊन जाईल जो झालेला नाही आहे. ज्यांना कोणाला कवर करायचं असेल, टेक्निकलचे टॉप I am P काढलेले आहेत, नॉन टेक्निकलचे असे काढलेले आहेत की टी सी एस पॅटर्नने त्या प्रश्नांवर खूप भर दिलेला आहे, तसे प्रश्न त्यामध्ये आहेत. एक वेळा अवश्य व्हिजिट करा, एक वेळा पाहून घ्या कशा पद्धतीचे ते प्रश्न आहेत, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब केलं नसेल आत्ता करून घ्या, कारण का अशाच पद्धतीचे सिरीज तुम्हाला इन फ्युचरमध्ये सगळ्या पदभरतीला पाहायला मिळतील. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.